कल्याणमध्ये एक रेल्वे कर्मचारी आपल्या अठरा महिन्यांच्या थकित वेतनासाठी गेल्या तीन वर्षांपासून संघर्ष करतोय सिनियर सेक्शन इंजिनियर पदावर कार्यरत असलेल्या विनोद दुरंधर यांनी आरोप केला की त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी खोट्या कागदपत्रांच्या आधारे त्यांना ड्युटीवर अनुपस्थितीत दाखवलं प्रत्यक्षात ड्युटीवर हजर असतानाही अठरा महिन्यांपर्यंत त्यांच्या नावासमोर गैरहजर असं लिहिलं जात होतं त्यामुळे रेल्वेने विनोद धुरंदर यांचा सुमारे अठरा लाख रुपयांचा पगार थांबवला आहे या प्रकरणीत विनोद यांनी संबंधित अधिकाऱ्यांविरोधात रेल्वे प्रशासनाकडे तक्रार दाखल केली होती तक्रार मागे घेण्याच्या अटीवर अधिकाऱ्यांनी त्यांना थकत पगार देण्याचं आश्वासन दिलं होता मात्र हे आश्वासन खोटं ठरल्याचं विनोद यांनी म्हटलंय गेले तीन वर्ष विनोद दुरंदर आपल्या हक्काचा पगार परत मिळावा या मागणीसाठी रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे दाद मागत असून परंतु अद्याप या प्रकरणाची योग्य दखल घेतली गेली नाही या संदर्भात त्यांनी रेल्वे प्रशासनाकडे तक्रार करून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे त्याचबरोबर विनोद यांचा मुलगा कल्याणच्या रेल्वे शाळेत शिकत आहे मात्र शाळेत मुलाला देखील त्रास दिला जात असल्याचा आरोप विनोद धुरंधर यांनी केलाय माझं नाव विनोद भीम धुरंधर आहे मी आ, मला इलिगल काम सांगितले होते करायला पण मी आणि मला माझ्यावर हात उठून उठून इन्स्ट्रक्शन दिले होते ते मी तक्रार केल्या होत्या माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या विरुद्धामध्ये पण त्या तक्रार मागे घेण्यासाठी माझ्यावर खूप प्रेशर टाकले होते मी तक्रार मागे न घेतल्यामुळे मग पुढे चालून या लोकांनी माझे माझे म्हणजे विनोद धुरंदर सिनियर सेक्शन एंजिनियर टेलिकॉम साऊथ ईस्ट सेक्शनचे फ्रॉड इलिगल ड्युटी रोस्टर कागदपत्र बनवून षडयंत्र करून याच्या बेसवर माझ्या दीड वर्षाचा पगार हा मला नाही दिला आणि पुढे चालून माननीय राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगच्या माध्यमाने एन्क्वायरी झाली त्याच्यामध्ये मी जिंकलो मी खरा निघालो सिनियर सेक्शन एंजिनियर टेलिकॉम साऊथ ईस्ट सेक्शन त्याच्यानंतर मला मा, पगार देण्यासाठी या लोकांनी काय केलं की कुर्लामध्ये बी के सी कुर्ला ट्रायडन हॉटेलमध्ये मला प्रिन्सिपल सी पी ओ रेल्वेचे त्यांनी मला सांगितलं की जर तुम्ही आ, तक्रार मागे घेसान तरच तुमचा हा दीड लाख दीड वर्षाचा जो पगार आहे जवळजवळ अप्रॉक्सिमेटली अठरा लाख रुपये हा मी तुम्हाला देऊ आणि माझ्याकडून ते मी लिहून घेतलं कारण माझा दीड वर्ष मला पगार नव्हता तर माझी एक एक, एक रुपयासाठी मी मोहात झालं होतं मी लिहून दिला पण लिहून दिल्यानंतर माझी पासूनच गेली एक महिन्यामध्ये देणार बोलले होते आणि दिले नाही तर त्याच्यानंतर मी परत त्यांची तक्रार करायला लागलो तर पुढे चालून या लोकांनी काय केलं मा यांच्याच अंडरमध्ये रेल्वे स्कूल कल्याण येते तर तिथं माझा मुलगा तिसऱ्या वर्गामध्ये शिकतो आठ वर्षाचा होता त्यावेळेस तो आणि तिसऱ्या वर्गामध्ये शिकत होता तर त्याच्यासोबत भेदभाव करून माझा राग त्याच्यावर काढत होते त्याला मारहाण करत होते बिना गलतीने त्याला मारत होते या बाबतीमध्ये ऑलरेडी एक एफ आय आर झालेली आहे आता मी माननीय प्रधानमंत्रीजी आणि माननीय राष्ट्रपतीजी यांना रिक्वेस्ट करतो की हे जे फ्रॉड डॉक्युमेंट जे बनवण्यात आलेले आहे अनिल डागर या व्यक्तीने बनवले स्वतःच बनवले स्वतःच मंजुरी दिली स्वतःच इशू करून टाकले त्याचं पण नाव त्याच्यामध्ये आहे माझं पण नाव आहे त्याच्यामध्ये आहे आणि हे फ्रॉड डॉक्युमेंट माननीय प्रधानमंत्री कार्यालय पी एम ओ पी जी स्लॅश ई स्लॅश दोन हजार वीस स्लॅश झिरो नाईन वन नाईन एट झिरो टू आणि माननीय राष्ट्रपती कार्यालयामधून पी आर एस ई सी स्लॅश ई स्लॅश दोन हजार वीस स्लॅश टू थ्री झिरो एटी सिक्स ह्या रजिस्ट्रेशन नंबरच्या माध्यमाने ऑनलाईन मला हे फ्रॉड डॉक्युमेंट मला मिळालेले आहे मी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीशी रिक्वेस्ट करतो हात जोडून आणि राष्ट्रपतीजीशी की हे जे फ्रॉड डॉक्युमेंट बनवणारी ही जी, जी गँग आहे ज्याच्या या, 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 माध्यमाने फ्रॉड डॉक्युमेंट बनवून षडयंत्र करून जे मला लुटलं यांच्यावर तुम्ही कारवाई करावी करा आणि माझे जे अठरा तेवीस लाख रुपये मला मला यावेळी सेक्शनचा जो एरिया आहे बारा रेल्वे स्टेशन तिथं ओल सी रूममध्ये बाकीच्या टेलिकॉम रूम मध्ये इलेक्ट्रिक टायल हे ट्युबलाईट लावा पण बिल तुम्ही झेरा द्या हे इलिगल काम होतं हे, हे ते आ, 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 मी कोणत्या कायद्यात करणार याबाबतीत मी त्यांना पण त्याच्यानंतर सव्वीस जानेवारी दोन हजार अठराला माननीय फडणवीस साहेबांच्या मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा कार्यक्रम होता नेरल ते माथेरान झेंडा दाखवून होते ट्रेन चालू करण्यासाठी नेरेलवरून तर त्या नेरेलला माझ्यावर हात उचलून इन्स्ट्रक्शन दिले होते माझ्या अधिकाऱ्यांनी त्याविषयी मी त्यांची विरुद्ध तक्रार केली होती मग ही तक्रार केल्यानंतर या तक्रारला मागे घेण्यासाठी या लोकांनी षडयंत्र करणं चालू केलं माझ्यावर बहिष्कार टाकणं चालू केला पोलिसांना माननीय प्रधानमंत्री माननीय राष्ट्रपती सगळ्यांना यांनी माझ्या डेसिंग विषयी विषय खोटी माहिती दिली मी सिनियर सेक्शन ऑफ टेलिकॉम कल्याण म्हणून जबकी मी खरा सिनियर सेक्शन ऑफ टेलिकॉम साऊथ ईस्ट सेक्शन निघालो आणि माझ्या विरुद्ध लोकांना भडकत होत्या